सत्याचा आवाज, खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज, निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता. जत तालुक्याच्या आरोग्य क्षेत्रात ऐतिहासिक यश. कमल ऑर्थोपेडिक सेंटर, जत यांना N A B H entry level मानांकन प्राप्त. जत तालुक्यातील आरोग्य सेवेत एक नवा टप्पा गाठत कमल ऑर्थोपेडिक सेंटर, जत या नामांकित रुग्णालयाला N A B H entry level accreditation प्राप्त झाले आहे. संस्थापक डॉक्टर कैलास सनमाडीकर आणि डॉक्टर वैशाली सनमाडीकर यांच्या नेतृत्वाखाली हे रुग्णालय खऱ्या अर्थाने मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल म्हणून विकसित झाले असून ग्रामीण भागात दर्जेदार आणि परवडणारी आरोग्यसेवा उपलब्ध करून देत आहे. हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक सुविधा उपलब्ध. ऑर्थोपेडिक विभाग, joint replacement, arthroscopy, general medicine व ॲनेस्थेशिओलॉजी विभाग, रेडिओलॉजीत C T scan, sonography, digital X-ray, pathology lab, pharmacy आणि फिजिओथेरपी विभाग. ग्रामीण भागात शहरासमान आरोग्यसेवा उपलब्ध झाल्याने जत परिसरातील नागरिकात समाधान व्यक्त होत आहे. याशिवाय रुग्णालयात सरकारी योजना आणि विविध विमा कंपन्यांचे टायअप्स देखील उपलब्ध आहेत. डॉक्टर कैलास आणि डॉक्टर वैशाली सनमाडीकर यांचा उद्देश ग्रामीण भागातील नागरिकांना उत्कृष्ट आरोग्य सेवा देऊन जत तालुक्याचा आरोग्यस्तर उंचावणे. कमल orthopaedic centre, Satara road, Nigdi corner, Jat. सात दोन एक शून्य आठ नऊ आठ शून्य एक चार किंवा नऊ आठ दोन दोन तीन तीन आठ शून्य एक चार किंवा नऊ आठ दोन दोन आठ शून्य नऊ नऊ एक सहा.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.